नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे आणि तुम्ही पाहत आहात ए I dictionary ही मालिका. आज ए I डिक्शनरीमध्ये आपण पाहणार आहोत types of machine learning. Machine लर्निंगच्या किती पद्धती आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुपरवाइज, अनसुपरवाइज आणि reinforcement learning म्हणजे नेमकं काय हे आपण रिअल टाईम एक्झाम्पलसोबत अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे डिजिटल टॉपिक सोप्या भाषेत शिकण्यासाठी माय डिजिटल डायरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया एका प्रश्नापासून. Why types of machine learning exist? कल्पना करा, तुम्ही गुगलला स्पॅम मेल ओळखायला शिकवताय, नेटफ्लिक्सला मूवी सजेस्ट करायला सांगताय आणि सेल्फ ड्रायव्हिंग कारला ड्राईव्ह करायला शिकवतायत. तिन्हीही प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत, त्याचा डेटा वेगळा आहे, याचाच अर्थ त्याच्या शिकण्याच्या पद्धती देखील वेगळ्याच असतील. तर ह्या पद्धती का वेगळ्या आहेत ते आधी समजून घेऊया. सुरुवातीला data is not always the same, म्हणजे कधी आपल्याकडे लेबल डेटा असतो, म्हणजेच इनपुटसोबत आन्सर पण दिलेला असतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर ईमेल स्पॅम आहे की नाही हे आधीच सांगितलेला डेटा आपल्याकडे असतो. पण कधी डेटा अनलेबल्ड असतो, जसं की कस्टमरचं बिहेवियर, कोणी काय खरेदी करणार आहे हे मॅन्युअली सांगितले नसतं. सो अशा प्रकारचा डेटा देखील अवेलेबल असतो. दुसरा आहे different problems need different solution. सगळ्या प्रॉब्लेमसाठी एकच सोल्युशन चालत नाही. Face recognition, product recommendation, stock prediction हे सगळे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, म्हणून आपण एकाच प्रकारचं लर्निंग अप्रोच वापरू शकत नाही. तिसरं आहे different levels of human guidance, म्हणजेच कधी मशीनला पूर्ण गायडन्स दिलेलं असतं, कधी त्याच्याकडे इनपुट असतो, आउटपुट असतो, तर कधी मशीनकडे स्वतःचं पॅटर्न शोधत असते आणि कधी रिवॉर्ड पनिशमेंट भरून शिकवलं जातं. सो वेगवेगळ्या प्रकारे मशीनला आपण शिकवू शकतो. पुढचं कारण आहे real world applications are different. Netflix movie suggest करतं, गुगल मॅप राव रूट सांगतं, रस्ता सांगतं, ॲमेझॉन प्रोडक्ट्स रिकमेंड करतं. तर हे तिन्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, त्याचं बिझनेस लॉजिक वेगळं आहे, त्यामुळे सगळीकडेच एकाच टाईपचे शिकवून नी चालणार नाही, बरोबर. म्हणूनच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लर्निंगकडे लक्ष द्यावे लागते. सो वेगवेगळ्या डेटा, प्रॉब्लेम्स आणि रिअल लाईफ यूज केसेससाठी वेगवेगळ्या प्रकारच्या machine learning अवेलेबल आहेत, जसं की supervised learning, unsupervised learning आणि reinforcement learning. आता प्रश्न येतो की मशीन शिकते तरी कशी?
सगळ्यात आधी लर्न फ्रॉम डेटा, म्हणजेच मशीनकडे भरपूर डेटा दिला जातो, जसं की photos, number, text, clicks, behaviour. Human जसं एक्सपिरियन्सवरून शिकतो, माणूस हा अनुभवावरून शिकतो, तसंच मशीन देखील त्याच्या डेटावरून शिकते. पुढचं पाऊल आहे फाइंड पॅटर्न्स. मशीन डेटामधले पॅटर्न्स ओळखतो. त्याला जो डेटा दिलेला आहे त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक पॅटर्न आहे का हे मशीन ओळखते. उदाहरण तर द्यायचं झालं, जर एखादा कस्टमर दरवेळी डिस्काउंट असलेले प्रोडक्ट्स खरेदी करत असेल तर मशीन हा पॅटर्न लक्षात ठेवते. तिसरं आहे practice again and again. Machine एकदाच शिकत नाही तर ते हजारो वेळा मिस्टेक करून स्वतःहून शिकते आणि स्वतःला इम्प्रूव्ह करते. जसं आपण सायकल शिकताना पडतो, मग उठतो, पुन्हा ट्राय करतो, तसेच मशीन सुद्धा स्वतःला ट्रेन करत राहते, स्वतःच्या चुकांमधून ते शिकत राहते. Get feedback. Output बरोबर आहे की चुकीचं हे मशीनला सांगितलं जातं. री रिइन्फोर्समेंट लर्निंगमध्ये तर रिवॉर्ड आणि पनिशमेंट देखील दिले जातात, जसं गेममध्ये करेक्ट मूव्जला पॉईंट्स दिले जातात. आणि शेवटी प्रेडिक्ट न्यू रिझल्ट, म्हणजेच एखादी ट्रेनिंग झाली की मशीन नवीन डेटा पाहून प्रेडिक्शन करते, जसं की weather forecast, fraud detection, product recommendation. थोडक्यात सांगायचं झालं तर मशीन लर्निंगमध्ये आपण डेटा वापरतो, पॅटर्न वापरतो, प्रॅक्टिस करतो, फीडबॅक घेतो आणि मग प्रेडिक्शन करायला लागतो आणि यावरूनच मशीन ते स्वतः ल शिकते. आता पाहूया supervised learning. ही इमेज नीट पहा. एक टीचर आन्सर शीट तपासत आहे, एक शिक्षक त्यांची उत्तरपत्रिका तपासत आहे. प्रत्येक क्वेश्चनसाठी टीचरला आधीच माहिती आहे की योग्य उत्तर काय आहे आणि स्टुडंटने काय लिहिलं आहे. जिथे उत्तर बरोबर आहे तिथे टिक मार्क करत आहे, जिथे चूक आहे तिथे क्रॉस मार्क करत आहे. हाच एक्झॅक्टली कॉन्सेप्ट आहे सुपरवाइज लर्निंगचा. मशीन लर्निंगमध्येही मशीनला डेटा दिला जातो आणि त्या डेटासोबत करेक्ट आन्सर्स पण दिले जातात. आणखी एक उदाहरण पाहूया, हाऊस प्राइस प्रेडिक्शन. यामध्ये काय केलं जातं की मशीनला डेटा दिला जातो, घराचा एरिया, लोकेशन, रूम्स आणि त्याचे ॲक्च्युअल प्राइस मशीनला दिले जातात. या डेटाच्या रिलेशनवरून मशीन पुढच्या वेळी नवीन हाऊस डेटा पाहून प्राइस प्रेडिक्ट करते. म्हणजे जिथे मशीनला आन्सर आधीच माहीत असतो आणि त्यावरून त्याला शिकवले जाते, हेच म्हणजे supervise learning. What is supervise learning? आता टेक्निकल डेफिनेशन समजून घेऊया. supervised learning म्हणजे काय, तर learning from data with known answer. म्हणजेच मशीनला जो डेटा दिला जातोय तो लेबल डेटा सेट असतो, त्याचं उत्तर तिथे दिलेलं असतं. लेबल डेटा सेट म्हणजे काय, तर इनपुट आणि त्याचं करेक्ट उत्तर माहीत असतं.
आणि त्यावरून मग मशीन शिकते. यालाच म्हणतात supervised learning. तर ही प्रोसेस कशी चालते? सगळ्यात आधी लेबल डेटासेट मशीनला हजारो एक्झाम्पल्स दिले जातात, जिथे आन्सर्स आधीच दिलेले असतात आणि तो डेटा मशीन समजून घेते. त्यानंतर ट्रेनिंग फेज सुरू होते. मशीनला डेटावर ट्रेनिंग दिलं जातं. तर तिथे काय होतं की ते पॅटर्न शिकते, स्वतःला स्वतःचं एक मॉडेल तयार करते. त्यानंतर काय केलं जातं तर एरर कॅल्क्युलेशन. मशीनने जे दिलेले आन्सर्स आहेत आणि जे ॲक्च्युअल आन्सर्स आहेत यामधला फरक समजला जातो, एरर समजला जातो. हा एरर मोजून मशीन समजून घेते की किती गोष्टी चुकीच्या आहेत. पुढचा स्टेप आहे मॉडेल ऑप्टिमायझेशन. एरर कमी करण्यासाठी मॉडेल स्वतःला सुधारते, त्याचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते ॲडजस्ट करते आणि परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करते. आणि शेवटी इंटरफेरन्स ऑर प्रेडिक्शन. एकदा ट्रेनिंग झाली की नवीन डेटा आला तरी मशीन योग्य प्रेडिक्शन करू लागते आणि हीच प्रोसेस पुन्हा पुन्हा करून घेतली जाते. मशीनला आन्सर दाखवून स्टेप बाय स्टेप शिकवलं जातं, म्हणूनच याला म्हणतात supervised learning. आता पाहूया unsupervised learning. आता एक वेगळा सिनॉरिओ सिनारिओची कल्पना करा. तुमच्याकडे हजारो कस्टमरचा डेटा आहे, नाव आहे, एज आहे, सिटी आहे, शॉपिंग हिस्ट्री आहे, पण कुणी हे सांगितलं नाही की हा कोणता कस्टमर आहे, त्याची कॅटेगरी कोणा कोणती आहे. इथे कोणताही शिक्षक नाही आहे, इथे कुठलीच आन्सर शीट नाही आहे, तरीही आपल्याला करेक्ट आन्सर शोधायचा आहे. बिझनेसला जाणून घ्यायचं आहे की कोणते कस्टमर सिमिलर आहेत, कोणते फ्रिक्वेंट बायर आहेत, कोणते डिस्काउंटला जास्त रिस्पॉन्ड करतात. आणि इथेच मग वापरण्यात येतं ते म्हणजे unsupervised learning. इथे मशीनला फक्त डेटा दिला जातो आणि सांगितलं जातं की आता स्वतःच पॅटर्न शोध. मशीन डेटा ऑब्झर्व करते आणि सिमिलर बिहेवियर असलेले कस्टमर एकत्र ग्रुप करते. उदाहरणार्थ, काही कस्टमर नेहमी इलेक्ट्रॉनिक्स घेतात, काही फॅशन प्रोडक्ट्स घेतात, काही फक्त सेल्समध्ये खरेदी करतात. मशीन स्वतःच क्लस्टर तयार करते विथआउट एनी लेबल. आणखी एक सिम्पल एक्झाम्पल घेऊया तुमच्या हातातल्या फोनमधल्या फोटो गॅलरीचं. तुमच्या फोनमध्ये हजारो फोटोज असतात. ॲपला तुम्ही सांगत नाही की हा फोटो कोणाचा आहे, तरीही app similar faces, places, events आपोआप ग्रुप करते. हे सगळं होतं unsupervised लर्निंगमुळे, जिथे आन्सर दिलेला नसतो तरीही मशीन स्वतः डेटा समजून घेते आणि तुम्हाला उत्तर देते. unsupervised learning काय आहे ते समजून घेऊया थोडंसं टेक्निकल भाषेमध्ये.
Learning from data without known answers. उत्तरं दिली नाहीत तरी मशीन डेटा पाहून शिकते. म्हणजेच मशीनला जो डेटा दिला असतो तो अनलेबल डेटा असतो. इथे इनपुट असतं पण आउटपुट काय असायला हवे हे कुणीही सांगितले नसते. मग अशा परिस्थितीत मशीन काय करते? सगळ्यात आधी डेटा ऑब्झर्व करते. डेटामधल्या सिमिलॅरिटीज, डिफरन्सेस आणि हिडन पॅटर्न शोधून काढते. त्यानंतर पुढचं गोष्ट म्हणजे find patterns. Which data points are similar, which are different, कोण काय पॅटर्न आहे ते त्यातून मशीन शोधून काढते, ते मशीन ठरवते. यानंतर क्लस्टरिंग करते. म्हणजे काय तर grouping or clustering. Similar data एकत्र केला जातो, ग्रुप्स तयार केला जातो आणि ते देखील विदाऊट ह्युमन इंटरव्हेन्शन, माणसाने त्यात काही इंटरव्हेन्शन केलं जात नाही. कधीकधी मशीन ॲनॉमली डिटेक्शन करून करते, म्हणजे नॉर्मल पॅटर्नपेक्षा वेगळा डेटा ओळखते. थोडक्यात सांगायचं झालं तर अनसुपरवाइज लर्निंग म्हणजे no teacher, no correct answer, only data आणि मशीन स्वतः शिकते. म्हणूनच जिथे डेटा खूप आहे पण लेबल्स नाहीत तिथे अनसुपरवाइज लर्निंग खूप पॉवरफुल ठरते. आता पाहूया reinforcement learning. या स्लाईडमध्ये ही इमेज नीट पहा. एक बाई आपल्या कुत्र्याला ट्रेन करत आहे, त्याला ती शिकवत आहे. जेव्हा डॉग व्यवस्थित बसतो तेव्हा ती त्याला ट्रीट देते. पण दुसऱ्या इमेजमध्ये जेव्हा कुत्रा काही चुकी करतो तेव्हा ती त्याला ट्रीट देत नाही. हेच आहे रिवॉर्ड आणि पेनल्टी याची सिम्पल एक्झाम्पल. कुत्र्याला कोणी सांगत नाही बस म्हणजे काय, उभं म्हणजे राहणं म्हणजे काय. तो त्याच्या चुकातून शिकतो, तो ट्रायल अँड एरर करतो. जेव्हा त्याची ॲक्शन बरोबर असते तेव्हा त्याला रिवॉर्ड मिळतो, जेव्हा त्याची ॲक्शन चुकीची असते तेव्हा त्याला रिवॉर्ड मिळत नाही. हळूहळू कुत्रा समजू लागतो की कोणतं बिहेवियर आपल्याला फायदेशीर आहे आणि कोणतं नाही. Machine learning देखील असंच काम करतं. मशीन स्वतः डिसिजन घेते, त्या डिसिजनवर फीडबॅक मिळतो आणि त्यावर पुढचं बिहेवियर तो ते सुधारतं. गेम प्लेईंग ए आय असो किंवा रोबोटिक असो, सेल्फ ड्रायव्हिंग कार असो, सगळीकडे हीच लर्निंग स्टाईल वापरली जाते. म्हणजेच रिवॉर्ड आणि पेनल्टीवरून शिकणं यालाच reinforcement learning म्हणतात. ते आता आपण थोडं टेक्निकल पद्धतीने समजून घेऊया. What is reinforcement learning? Learning through rewards and penalties म्हणजेच मशीन काही ॲक्शन घेते आणि त्या ॲक्शनचा रिझल्ट पाहून शिकणे यालाच म्हणतात reinforcement learning. ते कसं काम करतं?
सगळ्यात आधी आपल्याला लागतो एजंट. एजंट म्हणजे ती मशीन जी शिकते आणि डिसिजन घेते. पुढचा कंपोनंट येतो एन्व्हायरमेंट, जिथे एजंट काम करते, जसं की तुमचा गेम बोर्ड असू शकतो, रोड असू शकतो, रूम असू शकतो किंवा सिस्टम असू शकते. मग येतं ॲक्शन, मशीनने घेतलेले निर्णय. उदाहरणार्थ झालं तर पुढे जायचं आहे, थांबायचं आहे, वळायचं आहे, हे घेतलेले निर्णय म्हणजे ॲक्शन्स. त्यानंतर येतं रिवॉर्ड्स अँड पेनल्टी. ॲक्शन योग्य असेल तर रिवॉर्ड मिळतं, ॲक्शन चुकीचं असेल तर पेनल्टी मिळतं. या सगळ्यांवरून एजंट शिकते पॉलिसी लर्निंग. पॉलिसी म्हणजे काय, तर कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणती ॲक्शन घ्यायची याला म्हणतात पॉलिसी लर्निंग. थोडक्यात सांगायचं झालं की जिथे लेबल डेटा नसतो, जिथे फिक्स आन्सर नसतात, जिथे फक्त ॲक्शन फीडबॅकवरून लर्न केलं जातं त्याला म्हणतात reinforcement learning. आणि reinforcement learning डायनॅमिक आणि डिसिजन हेवी प्रॉब्लेमसाठी खूप महत्त्वाची असते आणि तिथे त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर मित्रांनो, हा होता A I dictionary, A I शब्दकोश या मालिकेतला भाग. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असे सोपे टेक्निकल कॉन्सेप्ट इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि असेच टेक्निकल कॉन्सेप्ट समजण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.